श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. मला हां, नाव नाही सांगायचं मॅडम.
आपल्याला नाव सांगायचे? ठीक आहे. आपण कुठून बोलता?
मी कोल्हापूर जिल्ह्यातून बोलतोय, इचलकरंजीमधनं.
कोल्हापूर जिल्ह्यात कोणतं गाव?
इचलकरंजी.
इचलकरंजी.
हां हां.
ठीक ठीक आहे ताई, मी पण इचलकरंजीचीच आहे.
होय, कुठं राहता?
प्रियदर्शनी कॉलनी, लायकर टॉकीच्या मागे.
होय, मी इथं कोरोचीला राहते मॅडम.
हो. कुठं?
कोरोची.
कोरोचीला राहते.
कोरोची, हां, कोरोचीला.
हा, आला आला आलं लक्षात आलं. बरं, काय अनुभव आला ताई आणि कोणत्या दादानी दिला तुम्हाला अनुभव?
आलं काय? अजितदादांचा आलाय ताई मला अनुभव.
बरं, काय सेवा दिली होती तुम्हाला?
मी सेवा त्यांच्याकडनं घेतली नव्हती, मोबाईलवरनं ऐकून कनी.
म्हणजे काय समस्या काय होती तुमची?
माझी बहिणीची सून गेलती भांडून, असंच मांडलेली बहिणीची सून.
बर बर
मग 6 महिने तिथंच राहिलेली.
बर
नांदायला येत नाही, सोडपत्र पाहिजे, काय पाहिजे ते असं म्हणजे उठवा लागते सगळं त्यांच्याबद्दल.
बर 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 बर. मग काय दिले, काय सेवा केला तुम्ही?
मग मग मी सांगितलं त्यांना की महादेवाच्या पिंडीला मध घाल आणि एक तांब्या पाणी घालायचं रोज.
पाण्यात मध मिक्स केला का पहिला मध घालून?
नाही नाही, पहिला मध घातलं महादेवाच्या पिंडीला आणि एक तांब्या पाणी घालायचं, असं रोज कर म्हणलं तिला.
हं. बर.
सोमवारचं पण कर आणि स्वामी समर्थांचं रोजचं 3 अध्याय, 11 माळी जप, ती पण सेवा कर, होतंय सगळं.
हां. हं. हं.
मग इथं भावाला म्हणजे त्या बहिणीच्या मुलग्याला पण सांगितलं, तू पण ही सेवा कर, ती येत्या.
बर.
मग तिला पण बोललेलं, मग ती लवकर चालू केली नव्हती त्याने भावानं आमच्या.
म्हणजे आईला म्हणजे बहिणीला पण बोलला आणि मुलग्याला पण बोलला, दोघांनी सेवा केली.
दोघांनी पण सेवा केली माई लेकरांनी.
ठीक आहे ठीक आहे. हां, बर.
हां, दोघांनी पण सेवा केली.
पुढं?
मग तिची पण मम्मी मला बोलवून घेतलेली ना, असं असं वांदा झालेलं आहे, काय करायचं याला, ही जायचंच नाही बसल्या.
हं.
मग तिला पण म्हणलं सगळं सोनाच्या आईनं.
सुनेच्या आईनं तुम्हाला बोलव.
हां, मग तिला पण सांगितलं सगळं चांगलं होतंय, तू हे कर.
हां हां, ठीक आहे. हं, हं.
मग आता सगळं छान आहे मॅडम त्यांचं सगळं घरी आता.
ते सुनेनं पण तीच सेवा केली
होय, मुलगीनं सुनानं पण तीच सेवा केली आणि मुलग्यानं पण तीच सेवा केली.
आणि मुलग्याच्या आईनं पण तीच सेवा केली.
होय, तिघांना पण सांगितलेलं, कुणाचं होईल ते होईल.
असा किती दिवस केला ताई तुम्ही?
असं 11 सोमवार होऊन गेलते तरी सोडा, 6 महिने लागलं त्याला.
बर बर
6 महिन्यानंतर आली मॅडम ती, खरं आली.
बर बर. आता आली ती? किती दिवस झाले येऊन?
आले आले, आता येऊन ती 1.5 महिना झाला की मॅडम.
ती छान ताई.
होय
हल्ली सुनांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
होय, 1.5 महिना झाला आली बघ, आता व्यवस्थित आहे.
काय विचार करते काय सांगता येत नाही.
होय, आता छान आहे, व्यवस्थित आहे सगळं. मला येऊन सांगत्या आता छान आहे, आहे व्यवस्थित, मस्त आहे आता सगळं.
बरं, सगळ्यांशी बोलून चालून आहे. बोल, काम वगैरे करते, भांडण तंटा काही नाही.
काही नाही, आता मी जाईत पण नाही म्हणत्या.
बर, किती छान आहे.
माहेरला पण जायत नाही, फोन पण लावत नाही म्हणते आईला आता.
म्हणजे दादांच्या तोडग्यात ताकद आहे.
आई होय.
बरं, मला सांगा, इतर महिलांना तुम्ही काय सांगू शकाल?
त्यांना हा.
तुम्ही स्वतःसाठी तोडगा न करता तुम्ही मानलेल्या बहिणीला दिला ताई, आणि अनुभव पण शेअर करताय, म्हणजे तुम्ही किती मोठे आहात बघा.
होय. होय, मी त्यांना सांगितलंय बघा, विश्वास ठेवायचा एक मेन म्हणजे विश्वास महत्वाचा आहे मॅडम.
बरोबर बरोबर. हो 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 हो.
हा, आपण हे केलं ते केलं असं नाही, विश्वास. आता दादानी सांगितलंय तर इतर महिलांना पण तेच सांगतो बघा, विश्वास ठेवा, दादानी सांगितलेले व्यवस्थित तोडगे करा.
बरं, इतर महिलांना तुम्ही काय सांगू शकाल ताई? बरोबर.
हे बघा, त्यांनी काय एक रुपया घेतला नाही कोणाकडनं, काय नाही. आता मला ते माहित नाही, मी तर मोबाईलवर ऐकलंय, मला काय ते म्हणजे सगळं चुकीचंच वाटलंय.
नाही, जी एखाद्या महिलेची केस क्रिटिकल आहे, अवघड आहे, दादांचे तोडगे करून यश मिळत नाही, मग ज्या महिलांना यश मिळत नाही त्या दुःखी कष्टी होऊ नयेत म्हणून दादा होम हवन करतात.
हा हा. होय. हा. होय होय. हा, ते तर आहे बघा मॅडम.
मग दादा चुकीचे करतात का ताई?
आता नाहीच की, आता साधारण पंचांगमध्ये विचारायला गेले की तिथं पैसे ठेवायला लागते.
हा, मग महिलांनी समजून घ्यायला पाहिजे. हो, तुम्ही सांगा कुठं कुठं पैसे.
पंचांग विचारायला गेलं तरी पैसे ठेवायला लागते.
हो, मग हे महिलांनी विचार करायला पाहिजे.
मग
मग दादा चुकीचे करतात का?
होय. नाहीच की.
हा, मग महिलांनी समजून घ्यावं, दादा जे करतात ते इतर महिलांच्यासाठी करतात, कोणतीही महिला दुःखी कष्टी राहू नये म्हणून दादानी हा पर्याय निवडलेला आहे.
होय होय.
मागं काय केलं, कोणी दंगा केला त्या ते तुम्हाला सगळं माहिती आहे आणि हे चुकीचं आहे सगळं.
माझे होय, मी ऐकले की मॅडम. नाही, मी आणि कसं करते मी काय कुणाचं ऐकत नाही, मी स्वामींची सेवा पण करते आणि दादांनी दिलेले तोडगे पण.
हा, हो हो.
आता मी माझ्या स्वतःच्या मुलग्यासाठी मी एक तोडगा म्हणजे बघायचं म्हणून, तर मला 3 शनिवारमध्ये ते 3 शनिवार केलं माझ्या मुलग्यानं, तर मला फक्त मारुतीच्या देवळात जाऊन दिवा लावला मी ना, 4 मुखी दिवा, असंच की म्हणजे एक कामासाठी, म्हणजे कसं 2 नंबर आहे मॅडम आमच्या मुलग्याचं, मग जरा सगळी त्रास करत होती, कुठं म्हणजे करायचं म्हणले की अवघड होत होतं.
हम्म हम्म. काय केला? कशासाठी तुम्ही? हम्म हम्म. हा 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 हा.
मग पैसे तर नव्हते मॅडम, मी कशाला खोटं बोलू, माझ्याकडे पैसे काही नव्हते.
हम्म. बरोबर आहे.
मग तरी एकाने मला ते 3 शनिवार झाल्या झाल्या एकाने स्वतःहून आम्हाला मदत केलं 1.5 लाखाची, आणि त्यानं म्हटलं मी स्वतः तुझ्या भावाच्या ह्याच्यावर पत्रा मारून देतो, सगळं व्यवस्थित करून तुझ्या मुलग्याचं रुटीन लावून देतो, मी सांगितलं मॅडम.
बघा बरं. हम्म. किती छान बघा घडी बसली तुमची सगळी.
हां, सगळं व्यवस्थित आहे.
तुमचा पण फायदा केला, त्यांचा संसार तुम्ही उभं केला आणि स्वतःच्या मुलाची पण घडी बसवला.
होय. हां.
खरंच तुम्ही मोठे आहात आणि दादांच्या सेवेमुळं आपले सगळे घडी बसलेले.
होय. हां, 3 शनिवारमध्ये झालं बघा मॅडम. होय. हा फरक पडला मॅडम मला.
मग दादांना जे नावं ठेवतात ते योग्य आहे का ताई?
नाहीच की. हे बघा, पैसा हा सगळीकडे लागतोच,
मग समजून घ्या. हा, बरोबर आहे.
पैशाशिवाय कामच होत नाहीत मॅडम.
चालतच नाही, जगच चालत नाही.
होय.
दादाचा पण संसार आहे, घर चालवायला पैसा लागतो हे महिलांना माहिती आहे.
पैशाशिवाय. होय होय.
सध्याच्या काळात कोण फुकट देतं का ताई?
नाहीच की, काहीच फुकट होत नाही आता.
मग आणि दादा काम करतात, रात्रंदिवस सेवा देतात.
बघा मी, होय, मी तर म्हणते
मग देत नाही.
जेवढं जमल तेवढं दादांनी दिलेल्या थोडक्यात सेवा आहे, ते काय अवघड नाही, काय पैसा लागत नाही त्याला, घरच्या ह्याच्यातच करायचं आहे.
हो, काहीच नाही. आणि काय ते मसाले मसाले कडधान्य आहेत आणि झाडपाला आहे.
हां हां. होय होय.
काय विकत आणावं लागतं सांगा 1000-2000चं?
त्यातनच निघते. होय.
काहीच नाही. मग ताई, तुम्हाला खरोखर दोन अनुभव तुम्हाला चांगले आले.
काहीच नाही. होय. होय.
आम्ही तुमचा अनुभव शेअर करतो.
हां.
ठीक आहे.
करा मॅडम. हां प्लीज.
धन्यवाद.